एकीकडे नवे प्रकल्प पालघर जिल्ह्यात दाखल होत आहेत, मात्र गुजरात आणि मुंबईला व्यावसायिकदृष्ट्या जोडणाऱ्या मुंबई अहमदाबाद महामार्गाची उपेक्षा कायम आहे. याकडे ना सरकारचे ना स्थानिक प्रशासनाचे लक्ष आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी पाचवीला पुजलेली असून अपघाताला नेहमी निमंत्रण दिले जात आहे. केवळ नेते मंडळी दौरे करत असतात, त्यामुळे उपाययोजनांच्या त्रुटीकडे लक्ष घालावे व या मार्गावरून सुखद प्रवास व्हावा यासाठी महामार्गावरून प्रवास करताना उपेक्षा नकोत, त्या समस्यांवर मार्ग हवा अशी मागणी नागरिक करत आहेत. पालघर जिल्ह्यातून मुंबई बडोदा एक्सप्रेसवे, बुलेट ट्रेनसह अन्य कोट्यावधींच्या प्रकल्पाचे काम सुरू आहे. असे असताना मुंबई अहमदाबाद महामार्गांवर खड्ड्यांचे जाळे निर्माण होऊ नये म्हणून सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा विचार करण्यात आला. त्याचे काम देखील सुरू झाले असून महामार्ग स्थानिकांच्या सुविधांच्या दृष्टीने दुर्लक्षित आहे. पावसाचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे ठिकठिकाणी रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. वाहतूक कोंडीने तर प्रवासी हैराण झाले आहेत. रस्त्यावर पडलेले खड्डे आणि त्यात वाट काढताना नाकीनऊ येत आहेत. अत्यावश्यक सेवांना देखील कोंडी खड्ड्यांचा फटका बसत आहे. लोकसभा निवडणुकीवेळी अनेक पक्षांचे नेते मंत्री पालघरमध्ये दाखल झाले होते, परंतु महामार्गाची परिस्थिती बदललेली नाही. केवळ आश्वासनाच्या खैराती वाटून पुढचा मार्ग धरण्यात आला, परंतु प्रवाशांच्या समस्या जैसे थे आहेत. रोज गुजरात आणि मुंबईच्या दिशेने हजारो वाहने धावत असतात. यात व्यावसायिक दृष्टीने ये जा करणाऱ्या वाहनांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे, परंतु अनेकदा वाहनांची धडक लागून दुर्घटना होत असतात, त्यात प्रवाशांचे बळी जातात. परंतु सरकार आणि प्रशासन करते काय असा सवाल नागरिक उपस्थित करू लागले आहेत. तर मुंबई अहमदाबाद महामार्ग व स्थानिक प्रशासनाने तोडगा काढावा, अन्यथा महामार्गाची समस्या कायम राहील अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून दिली जात आहे.
मुंबई अहमदाबाद महामार्गाची अक्षरशः दयनीय दुरवस्था केलेली आहे. हा रस्ता डांबरीकरण होता, पण ह्या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेले आहे. जेव्हापासून ह्या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून ह्या रस्त्यावर अनेक निष्पाप लोकांचे बळी गेलेले आहेत. रोजचे रोज येथे अपघात घडत असतात. कोणी आपला मुलगा, कोणी आपला भाऊ गमावलेला आहे. सरकार ह्या मोठ्या ह्या घटनेकडे दुर्लक्ष करत आहे. सरकारला ह्याचं काही पडलेलं नाही. येथील खासदार, आमदार, राजकीय नेते, पुढारी नेते ह्या रस्त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आपण बघू शकतात का येथे दररोज अपघातांची मालिका सुरूच आहे. रोज जेव्हापासून सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता हा झालेला आहे तेव्हापासून ह्या अपघाताची मालिका सुरूच आहे. ह्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता झाला तेव्हापासून ह्या रस्त्यावर खड्डेच खड्डे पडलेले आहेत. आता 2 दिवसा अगोदरची घटना आहे, अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. दुर्वेशच्या वैतरणा नदीमध्ये एक मुलगा वाहून गेलेला आहे. त्याचं कारण म्हणजे ट्रॅफिक जाम. येथे पावसाळा पाऊस सुरू झाला किंवा इतर कारणामुळे येथे 2-2 3-3 तास ट्रॅफिक जाम होते. येथील जे चालक आहेत ते अन्न पाण्या वाचून येथे ट्रॅफिकमध्ये जाम होतात. पण ह्या गोष्टीकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. ह्या गोष्टीकडे सरकारला काहीच पडलेले नाहीये. सरकार ह्या गोष्टीकडे कधी लक्ष देईल असे नागरिकांचे म्हणणे आहे. मुंबई अहमदाबाद महामार्ग मृत्यूचा सापळा बनला आहे. रोज अपघातांची मालिका सुरूच आहे. रोज अनेकांचे बळी जात आहेत, कारण येथे अपघात होत आहेत. येथे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. दररोज इथे ट्रॅफिक जाम होत असते. सरकार ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे, डोळे झाकपणे ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहे. तर ह्याच्यावर ठोस निर्णय घेऊन येथील ट्रॅफिक जाम तसेच इथे होणारे खड्डे ह्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्यात यावा असे नागरिकांचे म्हणणे आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Araj, news police reporter, Manor.
सध्या महामार्गावर प्रचंड कोंडी निर्माण होत आहे. त्यामुळे मुंबई अहमदाबाद महामार्गावरून प्रवास करणे सोपे नाही. प्राधिकरण विभागाने याकडे त्वरित लक्ष दिले पाहिजे. दुर्घटना देखील सतत घडतात, ज्यात अनेकांचे बळी जातात, तसेच गंभीर दुखापतीला सामोरे जावे लागत असते. प्रवास करताना कोंडीतून तासन तास अडकावे लागत आहे.